नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये साडीमधून तुम्ही ब्लाऊज पीस कशा प्रकारे कट करायचा ते मी दाखवणार आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, आपण साडी घेतल्यानंतर हा ब्लाऊज पीस वेगळ्या कलरचा दिसला की लगेच कट करतो, तर तसं करायचं नाही. तर तुम्हाला जेवढा ब्लाऊज पीस लागतो तेवढाच तुम्ही साडीमधून ब्लाऊज कट करून घेऊ शकता. आता इथं मी बघू शकता तुम्ही अशा प्रकारची साडी घेतली आहे. तर या साडीला बघू शकता तुम्ही हा जो पदर आहे, पदराचा भाग म्हणजे इथं ह्या साईडला ब्लाऊज पीस आहे. बऱ्याच वेळा पदराच्या साईडला सुद्धा ब्लाऊज पीस असतो. हा ब्लाऊज पीस आहे आणि साडीचा भाग आहे. आता इथं बघू शकता तुम्ही इथे लाईन दिलेली आहे, तुम्ही सहज इथं कट करू शकता, पण तसं करायचं नाही. अगोदर काय करायचं, साडी किती आहे ती मोजून घ्यायची आणि त्यानंतरच ब्लाऊज पीस कट करायचा. आता प्रत्येक वेळी ब्लाऊज पीस हा साडीमध्ये जास्त असतो किंवा साडी ही जास्त असते असं होत नाही. तर अगोदर तुम्ही ही साडी मोजून घ्यायची किती मीटर आहे ती. प्रत्येक वेळी ब्लाऊज पीस तसाच न कट करता तुम्ही साडी अगोदर मोजून घ्या, त्यामुळे तुम्हाला साडी नेसते वेळी कमी सुद्धा पडणार नाही. आता इथं बघू शकता मी साडी मोजून घेते अगोदर किती आहे ती. आता बघू शकता तुम्ही अशा प्रकारे टेप ठेवून घ्यायचा आणि जिथं टेप हा 100 येतो, 100 सेंटीमीटर, तिथं 1 मीटर. आता बघू पदराच्या बाजूने घेतलेला आहे हा 1 मीटर, तर 5.5 मीटर ही साडी असायला पाहिजे. त्यानंतर जो उरलेला भाग असतो तो ब्लाऊज पीस. आता हा 1 मीटर अशाच प्रकारे 5 मीटर मोजून घ्यायचा. आता इथं मी जी साडी मोजून घेतलेली आहे 5 मीटर आहे, बघू शकता तुम्ही 1 2 3 4 आणि 5 मीटर बघू शकता तुम्ही. हा जो भाग आहे हा 5 मीटर. प्रत्येक वेळी साडी 5.5 मीटर तरी असायलाच पाहिजे. आणि जो साडीचा भाग इकडे शिल्लक उरत आहे हा अर्धा मीटर इकडून मोजून घ्यायचा.
इथपर्यंत हा अर्धा मीटर होतो बघा. 5.5 मीटर ही साडी इथपर्यंत यायला आणि हा जो भाग उरलेला आहे हा ब्लाऊज पीसचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथं एक 60 सेंटीमीटर हा ब्लाऊज पीस उरत आहे, 60 सेंटीमीटर. अगोदर साडी ही किती आहे मोजून घ्यायची आणि तुम्हाला ब्लाऊज पीस किती लागतो ते बघायचं आणि त्याच्यानंतरच हा ब्लाऊज पीस कट करायचा. आता तुम्हाला जर 32 34 अशी साईजचा जर ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्हाला हा जो 60 70 80 सेंटीमीटर हा ब्लाऊज होऊन जाईल. पण जास्त हेवी साईज जर तुम्हाला ब्लाऊज बनवायचा असेल तर हा एवढा ब्लाऊज होत नाही. मग त्यासाठी तुम्ही थोडासा एक्स्ट्रा सुद्धा करून घेऊ शकता आणि जर तुम्हाला जास्त कमी पडत असेल तर तुम्ही दुसरा एक्स्ट्रा वगैरे कपडा घेऊन सुद्धा शिवू शकता. पण ज्या जास्त हेवी साईज लेडीज असतात त्यांच्यासाठी हा ब्लाऊज पीस होत नाही, म्हणजे इकडे साडी सुद्धा कमी होते आणि ब्लाऊज पीस सुद्धा होत नाही. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारच्या जे साड्या असतात त्यामधला ब्लाऊज पीस कट करायचा नाही. तुम्हाला कमी साईजचा ब्लाऊज पीस असेल तरच कट करायचा, नाहीतर तुम्ही जास्त जर हेवी साईजच्या लेडीज असतील त्यांना कट करायचा नाही. थोडासा तुम्ही अशा प्रकारे कट करून ठेवू शकता आणि या प्रकारे साडीमध्ये पूर्ण ठेवू शकता आणि याच्यावरचा मॅचिंग तुम्ही ब्लाऊज सेपरेट शिवू शकता बघा. तर इथं मैत्रिणी मी अजून एक आयडिया सांगते तुम्हाला. जर असा ब्लाऊज पीस साडीला सेम अशा प्रकारचा जर ब्लाऊज पीस येत असेल, म्हणजे साडीचा कलर आणि ब्लाऊज पीसचा कलर दोन्हीही एक असेल, तर तुम्ही लगेच ब्लाऊज पीस हा कट न करता तुम्ही यामध्ये पफ स्टाईल जे ब्लाऊज असतो त्याला जास्त कपडा लागतो ती डिझाईन बनवू शकता किंवा लांब हाताचा वगैरे ब्लाऊज तुम्ही सहज बनवू शकता बघा. त्यासाठी अगोदर तुम्ही लगेच हा ब्लाऊज पीस कट करायला जायचं नाही. आता इथं या प्रकारचा ब्लाऊज पीस आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हा ब्लाऊज पीस एक्स्ट्रा होतो किंवा जास्त आहे, काय करायचं बघा. तुम्हाला जर ब्लाऊज पीस हा पफ स्टाईल शिवायचा असेल ब्लाऊज हात, तर मग एक्स्ट्रा कपडा लागतो.
त्यासाठी इथं जर तुम्ही स्वतः कपडे शिवत असाल किंवा तुमच्याकडे जर असा ब्लाऊज शिवायला येत असाल तर अगोदर तुमच्याकडे पेपर कटिंग वगैरे असतील तर तुम्ही त्यावरती मेजरमेंट ठेवून बघू शकता. म्हणजे तुम्हाला ब्लाऊज पीसला किती कपडा लागतो ते तुम्हाला एक अंदाज समजेल. त्यानंतर तुम्ही ब्लाऊज कट करू शकता. आता इथं बघू शकता मी पफ स्टाईल शिवण्याच्या हिशोबाने मला जेवढा कपडा लागणार आहे त्या मेजरमेंटप्रमाणे ठेवून बघितलं आहे की मला किती हा कपडा लागू शकतो. त्यामुळे ब्लाऊज पीससुद्धा कमी येणार नाही आणि साडीसुद्धा कमी होणार नाही. या प्रकारे मी पूर्ण अगोदर मेजरमेंट ठेवून बघायचं. तुमच्याकडे जर असतील पेपर कटिंग तर तुम्ही सहज बघू शकता. आता इथं मी एकदा किती आहे म्हणजे मला लागणार आहे ब्लाऊज पीस ते मी दाखवते. इथं आता मला 70 सेंटीमीटर ब्लाऊज पीस हा लागणार आहे आणि या साडीमध्ये मला फक्त 60 सेंटीमीटर ब्लाऊज पीस उरत होता, म्हणजे 10 सेंटीमीटर ब्लाऊज पीसमध्ये फरक येत आहे. पण 10 सेंटीमीटर हा साडीमध्ये जरी कमी पडला तरी साडी ही काही वाटून येत नाही, जास्त कमी वाटून येत नाही, फक्त 10 सेंटीमीटर साडीमध्ये कमी पडतो. पण 10 सेंटीमीटर जर ब्लाऊज पीसमध्ये जर कमी पडत असेल तर ब्लाऊजसुद्धा पूर्ण होत नाही. त्यामग काय करायचं, जो साडीमध्ये 10 सेंटीमीटर कमी होत असेल तरी चालेल, पण ब्लाऊज हा शिवण्यासारखा झाला पाहिजे. त्यासाठी मग मी हा पूर्ण 70 सेंटीमीटर ब्लाऊज पीस कट करून घेतला. म्हणजे साडीमध्ये फक्त आता 5.5 मीटरसाठी फक्त एक 10 सेंटीमीटर साडी कमी आहे, तर एवढी होऊन जाईल, एवढं काय फरक पडत नाही त्याला, फक्त 10 सेंटीमीटरचा इथं फरक आहे. आता बघू शकता मैत्रिणी, तुम्ही दोन पद्धतीने अशा प्रकारे ब्लाऊज कटिंग करू शकता. अगोदर तर तुम्ही साडी मोजून घ्यायची, 5.5 मीटर साडी आहे का बघून घ्यायचं आणि ब्लाऊज पीस कट करून घ्यायची. आणि दुसरी मेथड, तुमच्याकडे जर पेपर कटिंग असतील तर तुम्ही पेपर कटिंग ठेवूनसुद्धा तुम्ही अगोदर मेजरमेंट घेऊनसुद्धा ब्लाऊज पीस कट करू शकता. आता बघू शकता 5.5 मीटर ही साडी झालेली आहे, फक्त 10 सेंटीमीटर साडी कमी पडत आहे. 10 सेंटीमीटर म्हटलं तर थोडा साईज आहे त्यामुळे, आणि साडीमध्ये 10 सेंटीमीटर कमी पडला तरी चालेल, पण ब्लाऊज पीसमध्ये जर 10 सेंटीमीटर कमी पडत असेल तर ब्लाऊजसुद्धा होत नाही. त्यामुळे काय होतं आहे, ब्लाऊजसुद्धा होत नाही आणि साडीसुद्धा होत नाही. असं न करता साडीमध्ये 10 सेंटीमीटर कमी पडलं तरी चालेल, पण ब्लाऊज तरी परफेक्ट होतो. अशा प्रकारे मी साडीमधला ब्लाऊज कट करायचा दाखवला आहे बघा. आणि आजचा माझा व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि या अगोदर माझ्या चॅनलवरती भरपूर सारे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी साडीमधला ब्लाऊज तुम्ही कशा पद्धतीने कट करू शकता ते सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.